पावसाचं थंडगार वातावरण आपल्याला गरमागरम भज्यांची आठवण नक्कीच करून देतं, म्हणूनच आपण आज बघणार आहोत मिरचीची भजी. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Kolhapuri Style या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जसं खायला थंडगार खायला आणि प्यायला आवडतं, तसंच पावसाळ्यामध्ये सुद्धा एकदम गरमागरम खायला आणि प्यायला सगळ्यांनाच आवडतं. म्हणूनच अशाच एका गरमागरम पदार्थाची रेसिपी मी आज तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे मिरचीची भजी. मिरचीची भजी करण्यासाठी या ठिकाणी आपण मोजकंच साहित्य वापरणार आहोत. त्याचबरोबर ही रेसिपी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीची आहे. मिरचीची भजी करण्यासाठी मी या ठिकाणी पाच सहा चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात भजी करायची आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही पीठ घेऊ शकता. मी या ठिकाणी पाच सहा चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये भजी एकदम कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि नंतर या पिठामध्ये थोडीशी धना पावडर, जिरा पावडर, थोडासा ओवा, किंचित सोडा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि नंतर वरून कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर काय करायचं आहे की यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि हे पीठ दाखवल्याप्रमाणे पातळ करून घ्यायचं आहे. नंतर आपण ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या मिरच्या स्वच्छ धुवून मधून कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या घेताना मधून कट करून घेतल्यामुळं मिरचीचा जो तिखटपणा आहे तो तिखटपणा भज्याला लागून भजी अधिकच टे टेस्टी बनतात. म्हणूनच मिरच्या मधून कट करून घ्यायच्या आहेत. आपण जर तशाच मिरच्या भज्यांमध्ये घातल्या तर त्याचा तेवढा तिखटपणा भज्यांमध्ये उतरत नाही, म्हणूनच मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर दाखवल्याप्रमाणे आपण तयार करून घेतलेल्या पिठामध्ये या मिरच्या बुडवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून मिरचीला सगळीकडे हे पीठ लागलं जाईल. आणि गॅसवरती नंतर एक कढई ठेवायची आहे, कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि तेल तापल्यानंतर मध्यम गॅसवर ही भजी चांगल्या प्रकारे तळून घ्यायची आहेत. अशा पद्धतीनं मी सगळी भजी तळून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की ही भजी दिसायलासुद्धा सुंदर आणि त्याचबरोबर चवीला एकदम टेस्टी आणि कुरकुरीतसुद्धा झालेली आहेत. मग वाट कशाला बघताय, तुम्हीसुद्धा पटकन साहित्य घ्या आणि ही भज्याची रेसिपी नक्की करून बघा, जी की साधी सोपी आणि मोजक्याच साहित्यात होणारी आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Kolhapuri Style या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.